करो, मुक्त करो. बोधगया महाविहार, महाबोधी महाविहार मुक्त करो, मुक्त करो. महावीरांचा ताबा हा बौद्ध अनुयायाकडे मिळालाच पाहिजे. बोधगया महाविहाराचा ताबा बौद्ध अनुयायाकडे मिळालाच पाहिजे. भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, अखिल भारतीय भिक्खू संघाचा, अखिल भारतीय भिक्खू संघाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोधगया महाबोधी महाविहाराचा ताबा हा बौद्ध अनुयायाकडे मिळालाच पाहिजे. बोधगया महाबोधी विहाराचा ताबा बौद्धांकडे मिळालाच पाहिजे.
राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची निर्माण केलेली भारतीय बौद्ध महासभा, the Buddhist Society of India, अर्थात भारतीय बौद्ध महासभा, ते संस्थापकीय अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही भारतीय बौद्ध महासभा, जे की बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा राष्ट्रीय समता सैनिक दलाच्या आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, त्याचबरोबर राजकीय पक्ष जो की बौद्धांचा आणि वंचितांचा न्याय बाळासाहेब आंबेडकर काम करणारा वंचित बहुजन आघाडी अधिकारी जे की योगेश भाऊ बन आहेत, पंकज भाऊ बनसोडे आहेत, प्रभाकरजी बकले आहेत आणि आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे मी स्वतः जिल्हा महानगर अध्यक्ष रमेश बनसोडे, त्यानंतर पूर्वचे अध्यक्ष अरवंदी कांबळे सर आणि आमच्या महिला जिल्हा अध्यक्षा आदरणीय गंगाताई सुरडकर आणि आमच्या महाराष्ट्र राज्याचे संघटक जे की समता सैनिक दलाचे सुद्धा प्रमुख आहेत असे किशोरजी जवरे आणि अन्य सर्व मान्यवर आणि पदाधिकारी यांना सप्रेम जयभीम, पत्रकार बंधूंना सप्रेम जयभीम. आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, जे की भारतीय बौद्ध महासभेचे सल्लागार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांना त्या दोघांनी मिळून असं ठरवलं की आपण या क्षेत्रामध्ये राजकीय पक्षाच्या कोणत्याही पक्षाने या भूमिकेला पाठिंबा दिलेला नाही. जवळजवळ आता महिना होत आलेला आहे. महाबोधी महाविहार बुद्धगया येथे सबंध देशातील, भारतातील बौद्ध भिक्षू हे उपोषणाला बसले आहेत, पण त्यांची सध्या आता कोणीही दखल घेतलेली नाही ना बिहार सरकारनं, जे की त्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमारजी, तदोत्तरच आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि तत्सम त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कुठलीच दखल न घेता केवळ हे आंदोलन डांबण्याचा प्रयत्न करतायत. त्याकरता संबंध राज्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी निश्चय केलेला आहे की आपण आपल्या पक्षाच्या वतीनं हा पाठिंबा जाहीर करून वंचितांच्या या लढाईमध्ये भारतीय बौद्ध महासभा या दोन्ही संस्था महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी विभागीय कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेऊन आज आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सर्व शासनाच्या पदावर बसलेल्या मंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, राष्ट्रपतींना निवेदन या अगोदर दिलेले आहे 3 तारखेला आणि आपण या माध्यमातून सुद्धा आज निवेदन देणार आहोत. तरी सर्वांना विनंती आहे की आपण या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवावा, ही आपल्या सर्वांना विनंती आहे. <coughs> पत्रकार परिषद निमंत्रण एक वाचून दाखवतो मी निवेदन. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी राज्यव्यापी धरणे आंदोलन, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्य, बुधवार दिनांक 12 मार्च 2025, वेळ सकाळी 12 वाजता ते 5 वाजेपर्यंत, स्थळ विभागीय आयुक्त कार्यालयासमोर, सुभेदारी विश्रामगृह पूर्व गेट समोर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष रमेशजी बनसोडे साहेब हे संबोधित करणार आहेत. या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने आमची संयुक्तरित्या खालील मागण्या संदर्भात पत्रकार तमाम बौद्ध आंबेडकरी अनुयायी यांचे श्रद्धास्थान असलेले पवित्र महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बोधगया येथे 25 जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री बिहार, जिल्हा स्तरीय तहसीलदार यांना सादर करणारा संयुक्त धरणे आंदोलन कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा या तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी आदेशित केल्याप्रमाणे व आज डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा अखिल भारतीय समता सैनिक दलाचे अध्यक्ष यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यभर हे धरणे आंदोलन होत आहे. या धरणे आंदोलनाच्या मुख्य मागण्या खालीलप्रमाणे आहेत. नंबर 1, महाबोधी विहार बोधगया विहार हे पवित्र बौद्ध स्थळ असून बोधगया महाविहार कायदा 1949चा अन्यायकारक कायदा रद्द करावा. नंबर 2ची मागणी आहे, बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे निमंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावे. क्रमांक 3, जागतिक वारसा अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात विशेष विकास निधी आणि सुविधा तात्काळ देण्यात याव्यात. करिता सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की त्यांनी महाबोधी महाविहाराच्या आवारामध्ये जे हिंदूकरण करण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा ते कसं थांबवता येईल याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. शेवटी भगवान बुद्धाच्या विनयाप्रमाणे या महाबोधी विहारामध्ये सर्व कार्यक्रम आयोजित केले जावेत आणि जो नियम आहे 4 आणि 4, 8 आणि 9, 9 जणांची जी कार्यकारिणी आहे, 4 सध्या त्यामध्ये बनते आहेत, 4 इतर पदाधिकारी आहेत. मात्र तिथला गया जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा कायमस्वरूपी अजीव त्या ट्रस्टीचा अध्यक्ष आहे. कृपया आम्हाला त्या ट्रस्टीच्या जागेवर आमचा बौद्ध धम्मातला आणि तोही विनयाचं पालन करणारा त्यामध्ये. जय भारत, जय संविधान. दिवसापासून अण्णा राष्ट्रीय काँग्रेसचे वरिष्ठ केंद्रातले म्हणा का राज्यातले म्हणा का मराठवाडा विभागातले म्हणा, नंतर नेहमी त्यांच्या वैतरणीला निवडणुकीच्या काळामध्ये आमचे बरेचसे कार्यकर्ते त्यांच्या आजूबाजूला फिरतात, पण त्यांची प्रतिक्रिया अजूनपर्यंत काय आली नाही. केवळ बौद्ध समाजाचा या ठिकाणी पाठिंबा चाललेला आहे, म्हणून आपल्या सर्वांना त्यांची तरी आजच्या घडीला भूमिका नाही म्हणून दिसत आहे.
पिंडदानाचा काय विषय? पिंडदान त्या ठिकाणी.
त्या ठिकाणी मुचलिंद सागर आहे, त्या सागरामध्ये भगवान बुद्धाची दिव्य भिवाची मूर्ती आहे. त्या ठिकाणी आपले बौद्ध बंधन करतात, त्रिशरण पंचमी घेतात, म्हणून तिथे हिंदूकरण करतात.